Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्य सरकारच्या इयत्ता पहिलीपासून हिंदी विषय लागू करण्याच्या धोरणाचा विरोधकांकडून टोकाचा विरोध केला जातोय. काहीही झालं तरी आम्ही हिंदी सक्ती लागू होऊ देणार नाही असा पवित्रा विरोधकांनी घेतलाय. यामध्ये मनसेचे नेते राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचाही समावेश आहे. येत्या 6 जुलै रोजी मनसे पक्षातर्फे हिंदी विरोधी मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चामध्ये सर्वच पक्षांच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी सहभागी व्हावे अशी मागणी करण्यात आली आहे. त्यानंतर आता या मोर्चात कोण कोण सहभागी होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
आपण पाहतो की मनसे असेल, शिवसेना असेल, मोर्चा काढण्याच्या परिस्थितीत आहेत आणि त्याचबरोबर विरोधक देखील आक्रमक झालेले आहेत. कशा प्रकारे तुम्ही हा मुद्दा बघता? कारण हिंदी सक्ती करणं चुकीचं आहे अशा प्रकारचा आक्षेप आहे.
या मोर्चांमध्ये आपण सहभागी होणार आहात.
याच्यामध्ये भाग दोन आहेत. पहिली ते चौथी प्राथमिक, तिथं हिंदीची सक्ती तिथं करणं योग्य नाही, पण पाचवीपासून वर हिंदी ही येणं त्या विद्यार्थ्याच्या हिताच्या दृष्टीने आहे. आज देशामध्ये जवळपास 55% लोक हिंदी बोलतात. दुसरी भाषा अशी नाही आहे की जिथं 55% लोक बोलतात. मराठी असेल, कानडी असेल, मल्याळम असेल, बेंगाली असेल, ह्या ठराविक एक लोकसंख्या याचा आधार घेते. आणि म्हणून हिंदीला दुर्लक्षित करून चालणार नाही. साधारणतः महाराष्ट्रामध्ये लोक हिंदीच्या विरोधी नाही आहेत, पण पहिली ते चौथी हा जो वयोगट आहे त्याच्या डोक्यावर एकदम नवीन भाषा आत्ताच लादणं हे योग्य नाही. तिथं मातृभाषा ही महत्त्वाची आहे.
आता हा मुद्दा समोर आणण्याचं काय कारण वाटते का? कुठल्या तरी एका गोष्टीकडे लक्ष विचलित करण्यासाठी हा महाराष्ट्रात मुद्दा सोडलेला?
माहिती आहे, असं लोक बोलतात पण माहिती नाही मला. आता मी काल दोन्ही ठाकरेंची स्टेटमेंट वाचली. मी मुंबईला गेल्यावर त्यांचं म्हणणं काय ते समजून घेणार आहे, कारण त्यांनी काही कार्यक्रम जाहीर केले. त्यांनी हेही जाहीर केलं की त्या कार्यक्रमामध्ये विविध राजकीय पक्षांनी सहभागी व्हावं. जर सहभागी व्हायचं असेल तर नक्की त्यांचं धोरण काय हे समजून घ्यावं लागेल.
मुंबई आणि उपनगरांमध्ये हिंदी भाषिक मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्या मतांसाठी हे हिंदी सक्तीचं पुढं केलेलं आहे भाजप सरकारने, असा ठाकरे बंधूंकडून दावा केला जातो.
मला माहीत नाही.
काल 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 पत्रकार परिषद घेताना राज ठाकरे म्हणाले की या संदर्भात आपण मोर्चा काढणार होतो आणि या मोर्चामध्ये कोण कोण सहभागी होतं हे देखील मला बघायचं आहे, कारण फक्त बोलणं आणि प्रत्यक्ष मोर्चामध्ये येणं, कारण हा मोर्चा जो असेल तो झेंडा व्यतिरिक्त
दादा भुसे सांगतायत की तोंडी
झेंडा व्यतिरिक्त आहे, पक्ष व्यतिरिक्त.
अजेंडा असेल या मोर्चामध्ये.
आपण या मोर्चामध्ये सहभागी होणार?
नाही, मी आता त्याचं उत्तर दिलं मी की या संबंधीचं काही भाष्य त्यांनी केलेलं आहे, ते आम्हाला समजून घ्यावं लागेल ना. कुणी सांगतो तुम्ही याच्यात सहभागी व्हा अशी भूमिका घेता नाही, पण जर त्यांचा मुद्दा महत्त्वाचा असेल, राज्याच्या हिताचा असेल, तर तो जाणून घेणं आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय घेणं याची आवश्यकता.
पुस्तकांना स्थगिती
भाजप हा मुद्दा खोडून काढेल असं वाटतं का? कारण आम्ही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, असं असताना हे जो हिंदी आणि मराठीचा जो वाद सुरू आहे हे भाजप आणून पाडेल असं वाटतं?
मला काही याच्यात वाद दिसत नाही. माझ्या मते फक्त सरकारने पहिली ते चौथी इथं हट्ट करू नये.
पुस्तकांना स्थगिती दिली, मात्र तोंडी शिकवणार असं दादा भुसेंनी आता स्पष्ट केलं.
शक्तीपीठ.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.